Audio Jungle. Audio Jungle.
मित्रांनो, पुन्हा एकदा नागरिकांना भेटण्याची वेळ सोमवार व गुरुवार तीन ते पाच. साहेब, पा वाजलेत किती आता? पाव पाच वाजायचे आहेत ना अजून? धन्यवाद. हा, नाही नाही, आम्ही टाईमवरच असतो. नमस्ते मॅडम.
और इसका क क प्रत हो
मॅडम, आज घड्याळ हे फार चांगलं केलं काय, घड्याळ दुरुस्त आहे अहो, नाहीतर ती वेळ कशी पाळायची माणसाने.
क प्रत है क्या?
नमस्ते, आहेत ना साहेब? नाही, कुठेही असू द्या, त्यांना द्या चिठ्ठी, कारण का पाच मला वेळ कमी आहे.
का छह गुंठे का
आतमध्ये ब- तीनदा ते आज चौथ्यांदा आलोय मी. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट सर, हे फक्त फोटोज पाहिजे ना साहेब आमच्याकडं, आता सगळा पुरावा लागतो साहेब. हा, एकच मिनिट. हां,
क प्रत है क्या?
हो. <laughs> नाही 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 झालं.
झालं का? बघा.
लेकिन उसका सैंक्शन गवर्नमेंट के इसका है क्या सैंक्शन वो उसको
Thank you sir.
दिली की बाबा आमचा कारभार पुण्याचा जरा तुम्ही कामं करा.
हां, नाही अहो, तीनदा चिठ्ठी देऊन मला अजून यांचं दर्शन नाही बरं का.
मग हे नाही बघत बसायचं, डायरेक्ट आत जायचं.
हां, झालं म्हण जाऊ म्हणले ना. हां, ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद. त्यांना सांगितलं का? कॅमेरा सांगितलं का?
कशाला हे करायचं?
बसू का sir? Thank you sir.
Check करून घेऊ आपण. हे जर बघून घ्या, यांना एक टोकन नंबर क्रिएट करतो, तपासून घेऊ आपण, ठीक?
Thank you.
कारण याच्यात मी पर्सनली स्वतः फॉलो घेत असतो, ते बघून घेऊ आपण.
I have got all the documents.
या, नो इश्यू.
कॅमेरा माझा बाहेर आहे.
हां.
हां, नमस्ते सर, अगोदर कल्पना देतो, मी बॉडी कॅमेरा वापरूनच अ, आजकाल अ, सरकारी ह्याच्यामध्ये. तुमचं काय ऑब्जेक्शन आहे का सर?
हां.
तुमचं काय ऑब्जेक्शन आहे का?
नाही, बोला ना, काय विषय काय तुमचा?
नाही, कॅमेरावर ऑब्जेक्शन आहे का?
तुमचा विषय काय आहे?
माझा हाच विषय आहे सर, हाच विषय आहे की कॅमेराचं शूटिंग करतो ह्याच्याबद्दल तुमचं ऑब्जेक्शन आहे का?
हां, काय
नंतर असं अगदी काम आहे आणि खास करून तुमचं काम आहे सर.
तुमचं काम आहे का आता काही? सांगा ना मग, सांगा ना काय.
सर, तुमच्यावर जे आरोप झाले होते त्याबद्दलचं अं, म्हणजे अ, सर आम्हाला आमचा अधिकारी आहे सर तुम्ही, आम्हाला आम्हाला तुमच्याबद्दल अभिमान आहे.
हां,
तर कुणी असा आरोप करत असेल ना तर त्याचे अ, त्याला खोटं पाडायला पाहिजे, जर तो खोटा असेल तर.
बरोबर.
तर त्याचे काय तुमच्याकडे पुरावे जर असतील ना सर, तर ते आम्हाला शेअर करा ना सर. आणि मीडिया, तुम्हाला तर माहिती आहे, मीडिया तुम्ही पहिले अधिकारी आहात ज्यांनी मीडियावर अ, मला बोललेलं आहे. आमचे मित्रही आम्ही मानतो, आम्ही तरी मानतो.
तर त्याच्यामध्ये आम्हाला ते लवकर द्या ना सर, कारण का तुमच्यावर दोन तीन आरोप झाले होते. एक तर ही जी सजावट जी केलेली आहे ती तुम्ही टेंडरचं न काढता केली होती, त्याची काहीतरी पंचवीस लाख तुमच्यावर क्लेम केलेत एका अधिकाऱ्याने, Dinesh Kharade, मी नावचं सांगतो. आणि दुसरं, तुम्ही फक्त एकटे असे डेप्युटी कमिशनर आहात सिक्युरिटीचे सोडून, ज्याचा बॉडीगार्ड त्या आहे तुमच्याकडं आणि तो बऱ्याच दिवसापासून आहे, त्याचा पगारच पन्नास लाख रुपये झाला, हे दुसरा होता. आणि तिसरं जे होतं ना सर, ते फार महत्त्वाचं होतं की गाडी तुम्ही तुम्हाला जी दिली आहे ना ती आवाराच्या सोडून बाहेर सगळीकडे वापरता, असं त्याचं म्हणणं होतं. सर आपण त्यांना खोटं पाडू सर, आपण त्यांना खोटं पाडायचं. कधी येऊ सर मी तुमच्याकडे या बाबतीत?
मी बोलवतो तुम्हाला. हां, मी फोन करतो.
सर कसं माहिती का, ते पसरसच्या अगोदर आहे ना.
आता हा हा जो विषय आहे हा न्यायालयीन प्रविष्ट झालेला आहे.
हां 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 बरं, कसं काय?
न्यायालयात केस दाखल केलेली आहे, तर त्यामुळे तुम्हाला त्याची माहिती देतो मी.
बरं, नाही अजून
ती झाली की आपल्याला देतो मी.
बरं,
ती मिळेल ती माहिती. मी डिफॉर्मेशनचाही केस दाखल केली, तर त्यामुळे
अच्छा, हां हां हां, त्याच्यावर तुम्हाला उत्तर आलं का त्याचं? म्हणजे Dinesh खराडेंना? हां हां, त्याचं म्हणजे उत्तर अजून आलेलं नाही आहे, मग अजून न्यायालय प्रविष्ट नाही आहे सर हे.
येईल ना, येईल येईल हां येईल ना, सांगतो मी तुम्हाला.
हां हां, चालेल सर.
मी तुम्हाला वेळ देतो मी. ठीक,
बरं, टॅक्स संदर्भात एक विचारू का सर? सर ते चाळीस टक्क्याचा अजूनही गोंधळ क्लिअर झालेला नाही आहे. तर ते जे आपण पंधरा ऑगस्टला आपण जे डेट दिली होती, आपण कसं माहिती का, कोणी टॅक्स चुकीचा म्हणजे उशीर झाला की आपण आपल्या डिपार्टमेंट चांगली काम करतात की आपण बँड बाजा वाजवतो. आता त्यांनी ज्यांनी काय क्लिअर केलं आहे फोर्टी पर्सेंटचं वेवचं जे आहे, तर त्यांची अजून लिस्ट आली नाही की कोण क्लिअर आहे का नाही आहे का, त्यांनी अजून काय द्यायचं.
प्रोसिजर सुरू आहे.
हां
ते प्रोसिजर झाली की बिलिंगमध्ये त्याचा इफेक्ट येईल.
हां. आणि तुम्ही सर तुमचं एक तर अभिनंदन, भरपूर तुम्ही आल्यापासून टॅक्स गोळा केलेला आहे. पण मी काहीतरी मागच्या वेळी दोन हजार कोटीचं मी ऐकली होती फिगर, पण सर तुम्हाला ही कल्पना आहे का की मागच्या बजेटला पाच हजार कोटीचं टी व्ही टेननंच उपस्थित केलं होतं, त्यावेळी तुम्ही सुद्धा उपस्थित होता. सर प्रॉपर्टी टॅक्स हा आपला मेन रेव्हेन्यू आहे सर, प्रॉपर्टी प्रॉपर्टी टॅक्स आपला हा मेन रेव्हेन्यू आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे पाच हजार कोटी प्लस एवढा थकीत आहे आणि न्यायप्रविष्ट प्रलंबित सुरू आहे. सर त्याच्यावर आपण काय करणार आहात का सर? आणि ते आता आणखीन वाढलेले आहे म्हणे, सातशे सात हजार आठ हजारच्या कोटीच्या आसपास वाढलेलं आहे.
बसा बसा बसा. हां,
तर त्या संदर्भातली आपण नागरिकांना क्लिअरिटी कधी देणार सर?
कशाची?
पाच हजार कोटी साडेपाच हजार कोटी हे ड्यू आहेत जे आपल्याला पेएबल आहेत, म्हणजे नागरिकांचा पैसा.
हां,
म्हणजे इथे एक लाखाला आपण बँड बाजा वाजवतो तरी पाच हजार कोटीला आपण किती वाजवलं पाहिजे?
कसं असतं यामध्ये एक बेसिकली आपण आता टॉप हंड्रेडची यादी तयार केलेली आहे की जे शहरामध्ये सगळ्यात जास्त थकबाकीदार आहेत त्यांना भेटी देतो आपण, त्यांच्याकडून ती वसुली करण्यासाठी ती व्यवस्था करतोय.
हां, वा, ओके, बर, ओके, फार छान सर,
याच्यामध्ये बऱ्याचशा ठिकाणी काही डिस्प्यूट असतात, काही डबल टॅक्स लागलेला असतो किंवा काय असतं, तर ते रिझॉल्व्ह करणे आणि त्याप्रमाणे मग ती वसुली करणे.
बर. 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 बर.
त्याच्या अनुषंगाने जवळपास आता आपण एकवीसशे कोटीच्या आसपास आपण आता आपलं उत्पन्न आता महापालिकेचं गेलेलं आहे.
बर, म्हणजे साडेपाच हजार कोटी.
तर तर त्यामुळं ते पैसे वसूल होतील, ते काय आजचे नाहीत ना, हे बऱ्याच वर्षापासूनचे राहिलेले असतात, त्याच्यामध्ये व्याज वाढत जातं, सगळ्या गोष्टी आहेत.
हां सॉरी, हां बरोबर आहे, बरोबर आहे.
तर त्यामुळे ती वसुली होईल.
फक्त शेवटचा एक प्रश्न विचारतो, ते मागच्या जे म्हणजे एक वर्षापूर्वी जे बजेट होतं आपलं अकरा हजार कोटीचं बजेट होतं, तर त्यातले साडेपाच हजार कोटी हे फक्त टॅक्सचे ड्यू होते. आता त्याच्यामध्ये वाढ झाली आहे का कमी झाली? तुम्ही जसं आता म्हटलं की दोन हजार कोटी तुम्ही गोळा केलेला आहे, मग ते साडेपाच हजार बंद कट मग करायचं का? म्हणजे साडेतीन हजाराचं आता राहिलेत का परत आणखी वाढले?
असं नाही ना त्याचं आहे, त्याच्यामध्ये दर महिन्याला शास्ती वाढत जाते, ती रक्कम ती शास्ती आहे ना,
बरं, हं, अच्छा, ती फिगर कधी करणार सर? तुम्ही एक प्रेस कॉन्फरन्स का घेत नाही सर?
घेऊ आम्ही, घेऊ. ठीक आहे,
बरं, लवकरात लवकर सर प्लीज, अशी आमची रिक्वेस्ट आहे सर. धन्यवाद सर आज वेळ दिल्याबद्दल.
धन्यवाद.
Thank you sir. तुमचे धन्यवाद, आज मला बोलायला मिळालं आणि सगळं कळालं. मित्रांनो नमस्कार, मी Milind Jadhav, T V ten. आज जगताप साहेबांनी आत येण्याची आणि आमच्या प्रश्नाची उत्तरं त्यांनी दिली, त्याबद्दल जगताप सरांचे धन्यवाद. बरं वाटलं. आता हेच नागरिकांसमोर ठेवणार आहे, तुम्ही ठरवा की ह्यातलं किती बरोबर आणि किती चुकीचं आहे. मी मिलिंद जाधव, तुम्ही बघत आहात टी व्ही टेन महानगरपालिकेतनं. मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.